सगळ्यात मेन प्रॉब्लेम जो साधारणतः नाईन्टी पर्सेंट शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येतोच आणि हा कालावधी आहे पंचावन्न ते साठ दिवस. शेतकरी आज शेतात जाऊन आला आणि खूप चांगला माल त्याला दिसतोय, तो व्यापाऱ्यांशी बोलणी सुरू करतो. वीस टन माल आहे, तीस टन माल आहे, त्याचे कॅल्क्युलेशन सुरू होतात. बारा रुपयाचा रेट आहे, बारा त्रिके छत्तीस, साडेतीन लाख रुपये येतील, एक लाख रुपये आपला खर्च झाला, अडीच लाख रुपये प्रॉफिट होईल. तीन एकर क्षेत्र आहे आपलं, साडेसात लाख रुपये प्रॉफिट होईल आणि तो खुश होतो, घरी जातो, दुसऱ्या दिवशी येतो, हा प्रॉब्लेम शेतामध्ये दिसतो. या प्रकारे ह्या ठिकाणी तुम्ही, मी गॅरंटी देतो, नाईन्टी पर्सेंट शेतकऱ्यांच्या शेतामध्ये असं झाड जेव्हा होतं त्यावेळेस बरेचसे तज्ज्ञ ड्रिपमधून फंगिसाईड सोडायला लावतात, काहीही उपयोग होणार नाही. मी पर्सनली बऱ्याच ठिकाणी अशा वेलांचे रूट झोन चेक केले जिथे शून्य प्रॉब्लेम असतो. तिथला रूट झोन अतिशय ऍक्टिव्ह असतो, व्हाईट रूट ऍक्टिव्ह असतात, रूट झोनला कुठलाही डॅमेज नाही, कुठलीही फंगस त्या ठिकाणी लागलेली नाही, पण वरती डायरेक्ट वेल सुकतो. फायटोपथोरा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी होतो. झाडावर लोड जास्त असणे, पाणी कमी पडणे, टेम्परेचर जास्त असणे, त्यावेळेस ढगाळ हवामान होणे किंवा टेम्परेचरमुळे शॉक बसणे, मॅग्नेशियमची कमतरता, फंगस अटॅक, ह्या सगळ्या गोष्टींमुळे हा प्रॉब्लेम त्यावेळेस होतो.